नमस्कार, welcome to my channel Create Simple and Easy. आतापर्यंत मी तुम्हा सर्वांशी कपडे कपाटामध्ये व्यवस्थित कसे ऑर्गनाईज करावे त्या संदर्भात important tips and tricks share केल्या आहेत. जसं की लहान मुलांचे कपडे कसे ठेवावे, कपड्यांच्या घडी घालण्याच्या वेगवेगळ्या पद्धती, स्त्रियांसाठी साडी ऑर्गनायझेशन किंवा कमी जागेत सुटसुटीत कपडे कसे ठेवावे, मेस फ्री वॉर्डरोब आणि हल्लीच आत्ता linen storage idea, loft storage organization इतके सारे व्हिडिओज मी शेअर केले आहेत. पण प्रत्येकाकडे सर्वांसाठी स्वतंत्र कपाट असेलच असं नाही. अजूनही कोणी कोणी एकच कपाटामध्ये सर्व फॅमिलीचे कपडे स्टोअर करतात, पण यामुळे एकमेकांचे कपडे दुसऱ्यांच्या कपड्यांमध्ये मिसळणे किंवा कपाट विस्कळीत होणे याचे चान्सेस जास्त असतात आणि वेळेवर शोधाशोध करणे हे होतच असेल. तसेच कपड्यांना जागा नाही असे सुद्धा प्रॉब्लेम येतच असतील. यावर सोल्युशन काय असू शकतं, तर हा आजचा व्हिडिओ तुम्ही पाहायलाच हवा. तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचं कपाट ऑर्गनाईज करण्यासाठी नक्कीच मदत होईल. So let's get started. तर हा आहे दोन डोअर असलेला लोखंडी कपाट. वरील बाजूला दोन छोटे कप्पे आहेत, बाजूला एक मोठा कप्पा आहे आणि मधीत एक लॉकर, ड्रॉवर आणि खाली दोन कप्पे आहेत. सर्वात प्रथम मी प्रत्येक कप्प्यामध्ये एक कागद अंथरून घेतलेला आहे, जेणेकरून सर्व कपडे सुरक्षित राहतील. नंबर वन, फॅमिलीमध्ये ज्याची हाईट जास्त आहे त्याचे कपडे आपण वरील कप्प्यामध्ये ठेवू शकतो. नेक्स्ट, वरील बाजूला जो मोठा कप्पा आहे तिथे आपण भावाचे, वडिलांचे किंवा मिस्टरांचे जे शर्ट असतात, टी शर्ट असतात, पॅन्ट असतात ते तिथे व्यवस्थितपणे हँग करू शकतो. आता शर्ट किंवा टी शर्ट हँग करताना जे आठवड्यातून किंवा महिन्यातून पार्टीसाठी किंवा फिरायला जाण्यासाठी जे शर्ट किंवा टी शर्ट लागतात ते मागच्या बाजूला हँग करा. त्यानंतर फॉर्मल शर्ट किंवा टी शर्ट ऑफिसला जाण्यासाठी लागतात ते हँग करू शकतो आणि ज्या फॉर्मल पॅन्ट आहेत किंवा जीन्स आहेत त्या अशा पुढेसुद्धा आपण हँग करू शकतो. म्हणजे एकाच जागी ऑफिसवेअर किंवा फिरायला जाण्यासाठीचे कपडे असतात ह्या एकाच कप्प्यामध्ये राहू शकतात. शर्ट्स हँग केले आहेत त्याच्या बाजूला जो वरील कप्पा आहे तो ऑर्गनाईज करण्यासाठी अशा प्रकारचे घरीच कार्डबोर्ड ऑर्गनायझर तयार करून तिथे कपडे व्यवस्थित अरेंज करू शकतो. तर माझ्याकडे हे दोन कार्डबोर्ड बॉक्सपासून बनवलेले ऑर्गनायझर आहेत, तर ते यूज करून मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारचे ऑर्गनायझर यूज केल्यामुळे कपडे एकमेकांमध्ये मिसळत नाही.
तर या कप्प्यामध्ये मी एका बाजूला track pant, three four pant ज्या घरी घालण्यासाठी किंवा एक्सरसाइजसाठी लागतात त्या ठेवल्या आहेत आणि एका बाजूला घरी घालण्यासाठी जे टी शर्ट लागतात ते ठेवलेत आणि त्यावर डेली यूज होणारे टॉवेल्स ठेवलेत. आता ही पुढे जागा आहे तीसुद्धा आपण युटिलाइज करू शकतो. तर तिथे मी इनरवेअर आणि बनियन ठेवल्या आहेत. तर एका बाजूला मी ते पुढे ठेवल्या आहेत, पण त्यामागील जर कपडे काढायचे असतील तर ते कपडे असे बाजूला स्लाईड करून दुसऱ्या बाजूचे कपडेसुद्धा आपण आरामात काढू शकतो. आता यामधील कप्प्यामध्ये लेडीज वेअर किंवा स्त्रियांचे कपडे कसे अरेंज करता येतील याबद्दल आयडिया शेअर करते. तर त्यासाठी आपण अशा प्रकारचे टी शर्ट ऑर्गनायझरचा सुद्धा उपयोग करू शकतो. इथे मी दोन टी शर्ट ऑर्गनायझर यूज करत आहे, कारण मला ही बाजूची जी जागा आहे ती मोकळी मिळणार आहे. तुम्ही तीन टी शर्ट ऑर्गनायझरसुद्धा यूज करू शकता. आता सर्वात प्रथम मी थ्री पीस किंवा पंजाबी ड्रेस असतात ते अरेंज करत आहे आणि त्यावर जीन्स, लेगिन्स किंवा पॅन्ट असतात जे की डेली वेअर्ससाठी लागतात ते अरेंज करणार आहे. लेगिन्स असो, जीन्स असो किंवा टॉप असो, तर टी शर्ट ऑर्गनायझरचा समोरील स्पेस आहे ती कमी आहे, तर कपड्यांची घडी अशी फोल्ड करून मग आतमध्ये ते इन्सर्ट करा. यामुळे टी शर्ट ऑर्गनायझरचा शेप खराब होत नाही. आता दुसऱ्या ऑर्गनायझरमध्ये मी सर्व प्रकारचे kurti, T shirts, short kurti arrange करत आहे. अशा ऑर्गनायझरचा उपयोग केल्यामुळे भरपूर कुर्तीज किंवा टी शर्ट आपण एकावर एक स्टॅक करून ठेवू शकतो आणि ते विस्कळतसुद्धा नाही. आता ही बाजूला स्पेस शिल्लक आहे तिथे किंवा हे टी शर्ट ऑर्गनायझर बाजूला करून जी मधीच स्पेस आहे तिथेसुद्धा कपडे अरेंज करून ठेवू शकतो. पण मी टी शर्ट ऑर्गनायझर एका बाजूला करून जी लास्टला जागा शिल्लक आहे तिथे कपडे अरेंज करून दाखवते. तर इथे सर्व मी जे डेली वेअर आहेत, गाऊन किंवा घरी घालायचे पायजमे, शॉर्ट कुर्तीज किंवा टी शर्ट असे सर्व एका बाजूला अरेंज केले आहेत. कपाटामध्ये सर्वात खाली जी स्पेस आहे तिथे लहान मुलांचे कपडे अरेंज करू शकतो, म्हणजे त्यांना घ्यायला आणि काढायलासुद्धा इझी पडेल. तर लहान मुलांचे कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी अशा प्रकारचे विविध बास्केट आपण यूज करू शकतो. तर तुम्ही हा ब्ल्यू कलरचा बास्केट पाहत असाल तर तो भांडी ठेवण्यासाठी आपण किचनमध्ये यूज करतो. तर असे बास्केट स्वस्त मिळतात, तर त्यांचा उपयोग करू शकतो. किंवा असे हँडलवाले बास्केट आहेत ते सुद्धा लहान मुलांचे कपडे अरेंज करायला आपण वापरू शकतो. तसेच असे हे जे बास्केट आहेत लीड किंवा विदाऊट लीडवाले आहेत. तर असे बास्केटसुद्धा लहान मुलांचे कपडे ऑर्गनाईज करण्यासाठी खूप उपयोगी पडतात. तर माझ्याकडे जे बास्केट अवेलेबल आहे त्या बास्केटमध्ये मी तुम्हाला कपडे अरेंज करून दाखवते, परंतु तुमच्याकडे जे बास्केट अवेलेबल असतील किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही बास्केट खरेदी करून लहान मुलांचे कपडे अरेंज करू शकता. आणि बास्केटमुळे जी मागील स्पेस आहे तीसुद्धा आपण व्यवस्थित युटिलाइज करू शकतो. तर या ब्ल्यू बास्केटमध्ये मी माझ्या मुलीचे सर्व frock, shirt, kurtis, T shirt vertical मेथडने arrange केले आहेत. तसेच या हँडल बास्केटमध्ये मी तिचे सर्व सा शाळेचे गणवेश ठेवले आहेत, म्हणजे ते दुसऱ्या कपड्यांमध्ये मिक्स होणार नाही. आणि हे दे जे दोन छोटे बास्केट आहेत त्यामध्ये मी तिच्या पॅन्टी किंवा थ्री फोर्थ पॅन्ट असतील ते एकेका बास्केटमध्ये अरेंज केले आहेत. आणि जो मी मागे बास्केट रिकामाच ठेवला आहे त्यामध्ये तुम्ही फिरायला जाण्यासाठीचे मुलांचे कपडे त्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि अशा बास्केटमुळे मागे जरी आपण कपडे ठेवले असतील तर ते सुद्धा व्यवस्थित आपण युटिलाइज करू शकतो. कपाटाच्या डोवरला जर असा कप्पा असेल तर तिथे आपण मेकअप रिलेटेड किंवा स्किन केअर रिलेटेड जे काही प्रोडक्ट असतात ते तिथे व्यवस्थित अरेंज करून ठेवू शकतो. आता हा जो मधील कप्पा आहे त्या मिसलेनियस गोष्टी अरेंज करण्यासाठी आपण यूज करू शकतो. जसं की आपण तिथे अशा प्रकारच्या ऑर्गनायझरमध्ये इनरवेअर किंवा रुमाल असतील किंवा सॉक्स असतील ते अरेंज करून ठेवू शकतो किंवा काही मेकअप प्रोडक्ट असतील ते अरेंज करून ठेवू शकतो. तुमच्या आवश्यकतेनुसार वेगवेगळे ऑर्गनायझरचा उपयोग करून ह्यामध्ये सर्व गोष्टी अरेंज करा, म्हणजे त्या ठेवायला आणि काढायला तुम्हाला सोप्या पडतील. दुसऱ्या डोवरला असे दोनच हुक आहेत, पण अशा प्रकारचा हँगर तुम्ही यूज करून खूप साऱ्या गोष्टी एकाच हँगरला तुम्ही हँग करून ठेवू शकता. जसं की कॅप असेल किंवा कमरेचा बेल्ट असेल, स्लिंग बॅग असेल किंवा क्लिप्स असतील, जसं की ह्या बेल्टला आपण ते लावून ठेवू शकतो. अशा प्रकारच्या कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी डोवरचा युटिलाइज करून तिथे अरेंज करू शकतो. नेक्स्ट महत्त्वाची टीप आहे, कपडे काढताना नेहमी वरील स्टॅक जरा उचलून मग खालील कपडा काढावा, त्यामुळे कपड्यांचा स्टॅक विस्कळीत होत नाही. ही ट्रिक तुम्ही नेहमीच फॉलो करा, म्हणजे कपाट नेहमीच व्यवस्थित राहील.
तर अशा प्रकारे डेली वेअरसाठी जे कपडे लागतात ते आपण एकाच कपाटामध्ये अरेंज केले आहेत. पण ओकेजनली किंवा लग्न समारंभासाठी जे काही कपडे असतात, हेवी साड्या असतात, एक्स्ट्रा कपडे असतात, ते कसे अरेंज करावे, त्यासाठी जागा कशी क्रिएट करावी, तर यासाठी अशा प्रकारच्या साडी पाऊचचा आपण उपयोग करू शकतो. यामध्ये नवीन कपडे व्यवस्थित राहतात, सेफ राहतात, त्यांना धूळ लागत नाही. तर जे काही एक्स्ट्रा कपडे असतात, जे की सहा महिन्यातनं वर्षातनं एकदाच लागतात, ते अशा प्रकारच्या साडी कवरमध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि हा साडी कवर त्याच कपाटाच्या वरती जर जागा असेल तर तिथे आपण एकावर एक स्टॅक करून ठेवू शकतो. म्हणजे घेताना आपल्याला इझी पडेल आणि त्या कपड्यांवर धूळसुद्धा पडणार नाही आणि ते दिसतानासुद्धा कोणताही पसारा दिसणार नाही, अगदी व्यवस्थित दिसेल. आजच्या व्हिडिओमधनं मी एकाच कपाटामध्ये सर्व फॅमिलीचे कपडे अगदी व्यवस्थित कसे अरेंज करावे याबद्दल भरपूर टिप्स सांगितल्या आहेत, आयडिया शेअर केल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.